ड्रोनच्या सहाय्याने आधुनिक शेतीची दिशा, उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांच्या हस्ते फवारणी प्रात्यक्षिक. वलांडीपासून जवळच असलेल्या बटनपूर, तालुका देवणी येथील प्रगतशील युवा शेतकरी अभिजित विनायकराव पाटील यांनी पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत बेंगळुरूहून ड्रोन मशीन खरेदी करून एक पाऊल पुढे टाकलं आहे. या ड्रोनच्या सहाय्याने सोयाबीन पिकावरील फवारणीचं प्रात्यक्षिक नुकतंच आयोजित करण्यात आले. याचे उद्घाटन उपविभागीय कृषी अधिकारी उदगीर श्रेयस यादव यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी बोलताना यादव यांनी सांगितले की, कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादन व उत्पन्नात दुप्पट ते चौपट वाढ संभवते. ड्रोनच्या वापरामुळे वेळ आणि पैशाची मोठी बचत होते. शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीपासून पुढे जात तंत्रज्ञानयुक्त शेतीकडे वळावे. कार्यक्रमात तळेगाव येथील प्रगतशील शेतकरी संभाजीराव पाटील यांनीही आपले विचार मांडले. त्यांनी सांगितलं की, पारंपरिक पिकाबरोबरच फळपिके व पूरक व्यवसाय यांची सांगड घालून आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिल्यास शेती नक्कीच फायदेशीर ठरते. ड्रोन फवारणी, AI तंत्रज्ञान यामुळे शेती संकल्पनाच बदलत आहे. प्रात्यक्षिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री राहुल जाधव यांनी केलं. कार्यक्रमाला उपविभागीय कृषी अधिकारी श्रेयस यादव, मंडल कृषी अधिकारी BM Jadhav, उपकृषी अधिकारी BT Suryavanshi, प्रगतशील शेतकरी संभाजीराव पाटील, नामदेवराव पाटील, अशोकराव पाटील, विनायकराव पाटील, कमलाकरराव पाटील लासोना, शिवाजीराव पाटील, मुसाभाई पठाण, धनाजी जाधव, दूध व्यावसायिक राजपाल बिरादार, सहाय्यक कृषी अधिकारी रितेश टोकले, प्रशांत पाटील, माया श्रीनामे, अभिषेक पाटील, सत्यजित पाटील आदींसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.